मागील भागात सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी विजापूर सरकाराचा बराच मुलूख व पुष्कळ किल्ले काबीज केले होते. चंद्रराव मोऱ्यासारख्या बलाढ्य सरदारास जिंकून नाहीसा केला. वाडीच्या सावंतांस आपले ताबेदार करण्याचा घाट घातला. कल्याणचा सुभा तर कायमचा काबीज केला. सिद्दीला शह देऊन सगळी कोकणपट्टी हस्तगत करण्याचा बेत मांडला. असे सांगतात की ह्यावेळी महाराजांनी विजापूर सरकारचे चाळीस किल्ले काबीज केले होते. हे सगळे वर्तमान विजापुरास वेळोवेळी जात होतेच. त्यास वठणीस आणण्याचा एक उपाय तर विजापूर सरकार करून चुकलेच होते. तो अर्थात शहाजीराजांस पकडून आणून देहांत शासन करण्याचे भय घालण्याचा होय. परंतु ह्या उपायाचा भलताच परिणाम झाला. महाराजांनी मोगलांशी संधान करून उलटा त्या सरकारासच शह आणला. पुढे शहाजीराजांस सोडून दिल्यावर महाराजांस पकडून आणण्यासाठी बाजी शामराव यास पाठविले, परंतु तोही पराभव पावून परत गेला. यानंतर मोगलाशी युद्ध करावे लागल्यामुळे महाराजांस शिक्षा करण्याचा बेत त्या सरकारास काही वेळ तहकूब करावा लागला. नंतर मोगलाशी तह केल्यावर व औरंगजेब राज्याधिकार बळकावण्याच्या खटपटीत गुंतल्यामुळे त्या मोहिमेची धास्ती नाहीशी झाल्यावर महाराजांस शिक्षा करण्याचा विचार त्याच्या मनात आला. अशा बंडखोरास होईल तितके लवकर शासन केले पाहिजे, त्याच्याकडे इतपर दुर्लक्ष करून चालणार नाही, असे त्यास वाटू लागले. यावेळी अली आदिलशाह विजापूरच्या गादीवर बसला होता. त्याचे वय वीस एकवीस वर्षाचे असल्यामुळे त्याची आई सगळा कारभार खवासखान नामक एका हुशार मुत्सद्याच्या सहाय्याने पाहत असे. ही बडी साहेबीण ह्या नावाने इतिहासात प्रसिद्ध आहे. हिने आपले एकंदर सरदार व अमीर यांस बोलावून आणून असा हुकूम केला की, हरामखोर शिवाजी पातशाहीमध्ये फारच पुंडावा करीत आहे. त्याच्यावर मोहीम करून त्याला जिवंत धरून आणावा. असे बोलून ह्या कामगिरीवर कोण जाण्यास तयार आहे असे ती त्यांस विचारू लागली. परंतु ही कामगिरी पत्करण्यास कोणीही पुढे सरसावेना. कारण त्यांच्या कानी शिवाजी महाराजांचे पराक्रम वारंवार आले असल्यामुळे त्यांचे त्यांना पराकाष्ठेने भय वाटू लागले होते. त्यांच्याशी सामना करण्यास कोणीही कबूल होईना. त्या सभेत अफजलखान नामक एक सरदार होता. त्याची ईर्ष्या चढून तो उठून उभा राहिला व कुर्निसात करून म्हणाला की, मला त्या पुंडावर स्वारी करण्याचा हुकूम झाल्यास मी त्याला चढे घोड्यानिशी जाऊन पकडून आणतो व या सिंहासनाच्या पायथ्याशी बांधून ठेवतो. त्याची मी तमा करीत नाही. माझ्या भीतीने शिवा बिल्लीसारखा होईल. हे त्याचे वीरश्रीचे भाषण ऐकून बडी साहेबीण खुश झाली व त्यास पुष्कळ नजर नजराणा देऊन शिवाजी महाराजांवर जाण्यास तिने हुकूम दिला. त्याच्याबरोबर बारा हजार स्वार, पुष्कळ पायदळ दिले. शिवाय चांगला भक्कम तोफखाना, पुष्कळ अग्निबाण, उंटावर लादलेले जेजाला वगैरे मुबलक युद्धोपयोगी सामान होते. असे सांगतात की हे सामान तीन वर्षापर्यंत युद्ध करीत राहिले तरी पुरण्यासारखे होते. अफजल खानाने ह्या सैन्याशिवाय आणखी दोन तीन हजार मावळे आपल्या लष्करात नोकरीस ठेवले, कारण त्याला मावळ प्रांतात स्वारी करावयाची असून ज्यांच्याशी सामना करावयाचा होता त्यांच्याजवळ मावळे लोकांचेच जमाव मोठा होता. परंतु त्या बापड्याला ठाऊक नव्हते की शिवाजी महाराजांनी नोकरीस ठेवलेल्या मावळ्याचे इमान, स्वामिनिष्ठा व हुशारी ही ह्या वेठीस धरलेल्या मावळ्यात कदापि येणारी नव्हती. अफजलखान ही अशी फौज घेऊन कृष्णा नदीच्या अलीकडे आला व कूच दरकूच करीत बालेघाट चढून तुळजापूर येथील भवानीच्या देवालयापाशी त्याने मुक्काम केला. हे मराठ्यांचे, विशेषतः भोसले घराण्याचे कुलदैवत आहे हे जाणून त्याने त्या देवस्थानाची नासधूस केली. देवीची गंडकी मूर्ती होती ती भोपे यांनी पाण्यात लपवून ठेवली. देवीची मूर्ती मोठी होती ती फोडून जात्यात भरडून तिचे त्याने पीठ केले. नंतर तेथून आपला मुक्काम हलवून त्याने पंढरपुराकडे कूच केले व वाटेत माणकेश्वराच्या देवालयाची नासाडी केली. त्याने असा आडवा रस्ता धरण्याचे कारण असे सांगतात की त्यावेळी पाऊस फार असल्यामुळे डोंगराळ प्रदेशातून नेणे अंमळ कठीण होत असे. भीमातीरी मुक्काम करून पंढरपूरच्या देवस्थानाचा नाश करण्याचे त्याने मनात आणले. हे अरिष्ट पाहून बडव्यांनी पांडुरंगाची मूर्ती छपवून ठेवली व गावातले सगळे लोक रानोमाळ पळाले. त्या गावाची व आसपासच्या इतर गावांची खराबी करून तो पुण्याकडे वळला व वाटेत महाराजांचे जे जे किल्ले व प्रांत लागले ते ते हस्तगत करीत चालला. इकडे हेरांनी येऊन महाराजांना अफजलखानाच्या स्वारीची वार्ता कळविली. त्यावेळी ते राजगडावर होते. आपणा जिवंत धरून नेण्यासाठी खान येत आहे, त्याच्याशी सामना करण्याची व्यवस्था कशी काय करावी याविषयी आपल्या सरदारांशी त्यांनी मसलत घेतली. तेव्हा सर्वांचा असा विचार पडला की त्याच्याशी युद्ध करण्यास चांगली अडचणीची जागा पाहावी. अशा बिकट जाग जागा कोणती आहे ते पाहता जावळीत जाऊन प्रतापगडावर तयारीनिशी राहावे असे ठरले. परंतु काही जणांचे म्हणणे असे पडले की त्याची सेना मोठी प्रबळ आहे.
त्याच्याशी लढाई करून आपला निभाव लागणार नाही. यास्तव त्याच्याशी सख्य करावे हे बरे. ही मसलत ऐकून महाराज बोलले, यवन बेईमान आहेत. त्यांच्याशी सख्य करणे ही अनुचित गोष्ट होय. ते केव्हा घात करतील याचा नेम नाही. ते दुर्बुद्धी कपटी लोक विश्वास दाखवून आपला नाश करावयास चुकणार नाहीत. खरे सख्य करण्याची गोष्ट त्यांच्या स्वप्नीही यावयाची नाही. त्यांच्याशी समर करून आपली खरी मर्दुमकी त्यांस दाखवून त्यांचा पराभव करण्याची मला उमेद आहे. ह्या यवनांशी सल्ला करणे नाही असा माझा कृतसंकल्प आहे. ते प्रबळ आहेत तर त्यांचा हर युक्तीने संहार केलाच पाहिजे. हे अरिष्ट कसे टाळावे ह्याविषयी चित्त चिंतातूर होऊन महाराज रात्री निद्रिस्त झाले असता त्यांना स्वप्नात तुळजापूरच्या भवानीने दर्शन देऊन म्हटले, तू काही चिंता करू नको. तुझ्या हाती अफजलखानाचा वध करून तुला मी यशस्वी करीते. हे स्वप्न पडल्यावर महाराज जागृत झाले व उठून मुखप्रक्षालन करून त्यांची मातृश्रीस उठवले आणि ते तिला निवेदन केले. नंतर प्रातःकाळी पदरचे कारकून व सरदार यांस बोलावून आणून स्वप्नवृत्त कथन केले. आणि ते त्यांस म्हणाले की प्रत्यक्ष जगदंबा आम्हास प्रसन्न झाली आहे. आता अफजलखानाची ती काय कथा? त्याच्याशी युद्ध करून त्याला गर्दीस मिळवण्याची हिंमत मला जगदंबेच्या प्रसादाने आली आहे. हे ऐकून पदरचे लोक म्हणाले की हे साहस कर्मसिद्धीस गेले तर फारच उत्तम, नाहीतर मात्र परम कठीण प्रसंग आहे. असे त्यांचे सच्चित उद्गार ऐकून महाराजांनी निक्षून म्हटले की खानाशी सख्य केले तरी प्राणनाश व्हावयाचा, त्यापेक्षा युद्ध करणे हेच उत्तम. जय आला तरी उत्तम व प्राण गेले तरी उत्तम. त्रिभुवनात कीर्ती होईल. समरांगणात पराक्रम करून मरावे हे मला श्रेयस्कर वाटते. परंतु शत्रूस शरण जाऊन त्याच्या हातून प्राणनाश करावा हे अत्यंत अनुचित होय. यास्तव खानाशी युद्ध करण्याचाच माझा निर्धार झाला आहे. त्याच्याशी लढून यश मिळाले तर ठीकच होईल. परंतु जर करिता मी लढाईत पडलो तर माझ्या मागे माझ्या कमाईचे रक्षण करून मिळालेल्या स्वराज्याची व्यवस्था नीट ठेवा व माझ्या मातोश्रींच्या आज्ञेत वागून माझे नाव मागे राखा. ह्याप्रमाणे स्वनिश्चय कथन करून महाराजांनी तात्काळ प्रतापगडावर जावयास निघण्याची तयारी करण्याचा हुकूम दिला व आपला झालेला बेत मातोश्रीस विदित करण्यासाठी ते महालात गेले. जिजाबाईंच्या चरणावर मस्तक ठेवून आपला काय विचार झाला आहे तो त्यांना सांगितला. त्यावेळी त्या दोघांसही गहिवर आला. संकट किती बिकट आहे.
व त्यातून निभावण्याचा संभव किती अल्प आहे हे त्यास कळतच होते. तरी ह्यावेळी त्या वीरमातेने त्या संकटातून मुक्त होण्यास दुसरा मार्गच नाही असा पोक्त विचार करून सर्व मायाजाळ एकीकडे ठेवून त्याला अति कष्टाने निरोप दिला. त्यांनी त्याच्या मस्तकी हात ठेवून असा आशीर्वाद दिला की तू या युद्धात यशस्वी होशील. शत्रूशी मोठ्या शौर्याने व हुशारीने लढून मला वीरमाता म्हणीव. ह्याप्रमाणे स्वमातेची संमती घेऊन महाराज आपल्या लोकांसह प्रतापगडावर गेले. हे वर्तमान अफजलखानास कळले तेव्हा तो पुण्याकडचा रोख फिरवून वाईस आला व तेथे तळ देऊन मोठ्या हुशारीने राहिला. महाराज अशा डोंगराळ व बिकट जागी जाऊन राहिले हे पाहून खानाला फार वाईट वाटले. तो प्रांत किती खडतर आहे हे त्यास पक्के ठाऊक होते. तेव्हा अशा अडचणीच्या जागी शिवाजी महाराजांशी सामना करणे आपणास फार जड जाईल हे त्याच्या लक्षात येऊन तो विचारात पडला. मग त्याने असे मनात आणले की त्यांना तिकडून हर युक्तीने काढावे, त्यांना स्नेहभाव दाखवून व इतबार वाटेल असे करून इकडे आणावे आणि जिवंत धरून मतलब साधावा. ह्या हेतूने त्याने मावळ्यातल्या कित्येक देशमुखांना पत्रे लिहून अनेक प्रकारे लालच दाखवून आपापल्या लोकांनिशी आपल्या मदतीस येण्याविषयी लिहिले. त्याप्रमाणे खंडोजी खोपडे आपले मावळे घेऊन महा अफजलखानास जाऊन मिळाला. ह्या खोपड्याचे आणि कान्होजी जेधे यांचे देशमुखी संबंधाने भांडण होते. जेधे महाराजांस शरण गेल्यामुळे त्याचकडे त्याचकडे हिरडस मावळाची देशमुखी कायम झाली होती. ह्या रागाने खोपड्याने महाराजांशी विरोध करून यवनांची ताबेदारी स्वीकारली होती. त्याने ह्यावेळी शिवाजी महाराजांना पकडून आणतो असा लेखी करार रोहिड खोऱ्याची देशमुखी परत मिळण्याच्या आशेने अफजलखानाशी केला होता. ह्या खोपड्याप्रमाणेच गुंजन मावळचा देशमुख विठोजी हैबतराव यास अफजलखानाने आपणास येऊन मिळण्याविषयी लिहिले होते. अफजलखानास खोपडे जाऊन मिळाल्यामुळे आपले वतन जाण्याची भीती आहे व आपणासही अफजलखान बोलावीत आहे अशा आशयाचे पत्र कान्होजी जेध्याने महाराजांस लिहिल्यावरून त्यांनी त्यास असा जबाब लिहिला की तुमच्या वतनाची तुम्हास पर्वा असल्यास तुम्ही त्याच्याकडे जावे, पण चांगला विचार करून जावे. यावर जेधे महाराजांकडे जाऊन म्हणाला की मी आपले वतन तुमच्या पायी अर्पिले आहे. तुमचे बरे ते माझे बरे. असे म्हणून आपली मुले माणसे व चीजवस्तू तळेगावास पोचती करून तो आपले लोक घेऊन प्रतापगडावर गेला. अफजलखानास वाईस येऊन भिडला.
तेव्हा त्याच्या गोटातील एकंदर हालचाल कशी काय आहे व त्याच्याबरोबर सैन्याची वगैरे सिद्धता कितपत आहे ते पाहण्यासाठी महाराजांनी त्या कामगिरीवर विश्वासराव नानाप्रभू याची नेमणूक केली. हा विश्वासराव फकीराचा वेष घेऊन दररोज रात्री गोटात हिंडे व एकंदर बातमी महाराजांस पोचवी. त्यावरून महाराजांना कळून आले की खानाबरोबर मोठी फौज असून त्याची तयारी भक्कम आहे. आपले लोक घेऊन त्यांस समरांगणात गाठले असता पुष्कळ माणसांची खराबी होऊन यश हटकून येईल याची वानवा आहे. यास्तव त्याला युक्तीने नामोहरम करून आपले लोक राखावेत असा विचार महाराजांनी केला व ह्या विचारास पदरच्या लोकांचीही संमती मिळाली. मग त्यांनी अफजलखानास असा नम्रतेचा निरोप पाठविला की, आपल्यासारख्या बलाढ्य व शूर सरदाराशी सामना करण्याचे माझ्या मनात कदापि यावयाचे नाही. विजापूर सरकारशी होईल त्या उपायाने सल्ला करावा अशी माझी उत्कट इच्छा आहे. मी आदिलशहाची मोठीच आगळीक केली आहे. मी सर्वस्वी अपराधी आहे. मला बादशहाकडून क्षमा होईल की नाही याची शंका वाटते. यास्तव आपण मध्यस्थी करून मजवर हजरतीची कृपा होईल व कृतापराधाबद्दल माफी होईल असे कराल तर माझे मोठेच भाग्य होय असे मी समजेन. मी आजपर्यंत जे काही केले आहे त्याचबद्दल मला पराकाष्ठेचा खेद वाटत आहे. आपल्या आश्रयाने व शिफारशीने तरी माझ्या गुन्ह्याची माफी मला सरकारकडून होईल की नाही कोण जाणे. तरी पण मी माझ्या ताब्यातला सगळा मुलूख आपल्या हवाली करण्यास तयार आहे. एवढेच मात्र की हजरतीची मजवर कृपादृष्टी अवश्य होईल अशी खातरजमा आपण करावी. हा असा अगदी गरिबीचा व भित्रेपणाचा निरोप अफजलखानास आला तो खराच आहे असे त्या गर्विष्ठ व डौली खानास वाटले. त्यातील कपट त्याच्या ध्यानात आले नाही. शिवाजी महाराज आता आपल्या सगळ्या गोष्टी कबूल करून आपल्या कब्जात यावयास विलंब लागत नाही असा पक्का भरवसा त्यास वाटला. तेव्हा त्याला पुरा विश्वास दाखवून त्या बिकट जागेतून बाहेर काढण्याचा आपला पूर्वोक्त बेत त्याने कायम केला आणि कृष्णाजी भास्कर नावाच्या एका हुशार ब्राह्मणास त्याच्याकडे वकील वकिलीस पाठविले. खानाने ह्या वकिलास एकांती नेऊन आपले सर्व मनोगत कळवून असे सांगितले की, तुम्ही शिवाजी महाराजांकडे जाऊन त्याला पक्का स्नेहभाव दाखवून येणेप्रमाणे बोध करा.
तुमचे तीर्थरूप शहाजीराजे व आम्ही काही निराळे नाही. त्यांचा आमचा घरोबा असून बंधुत्वाचे नाते आहे. तेव्हा तुम्ही आम्हाला काही परके नाही. तुम्ही आमच्याविषयी यत्किंचितही किल्मिष मनात बाळगू नका. तुमचे वडील शहाजीराजे यांनी महापराक्रम करून मुलूख काबीज केल्यामुळे पातशहांची त्यांच्यावर पूर्ण मर्जी आहे. ह्यासाठी तुमचे सर्वतोपरी कल्याण करून तुम्हास तळकोकणचे संपूर्ण राज्य आम्ही देववितो. तुम्ही घेतलेले किल्ले तुमच्याकडेच कायम राहतील असे करतो. तुमच्या मर्दुमकीबद्दल पातशहापाशी तुमची शिफारस करून तुमच्या मनासारखा सरंजाम तुम्हास देववितो. तुमची त्यांची भेट करून देऊन तुमचे ते अतिशय गौरव करतील असे करतो. खानाने हा निरोप महाराजांस देऊन वकिलास असा कानमंत्र सांगितला की त्यास संतोष व उत्तेजन वाटेल असे बोलून ते आमच्या भेटीस बिंद बिनदिक्कत येतील असे करा. इतकेही करून ते आमच्या भेटीस यावयास तयार होत नसल्यास आम्ही त्यांच्या भेटीस येतो असे त्यांस सांगा. खानाचा हा वकील आपल्याकडे येत आहे असे कळले तेव्हा महाराज गडाखाली उतरून त्याला सामोरे गेले व वर घेऊन आले. आलेल्या मनुष्यांची व्यवस्था उत्तम प्रकारे ठेवून वकिलाचे बोलणे ऐकून घेण्यासाठी महाराजांनी कचेरी भरविली. कृष्णाजी भास्कराने खानाचा निरोप इत्यंभूत निवेदन केला. तो ऐकून घेऊन ते म्हणाले, या मेहरबानीबद्दल खानाचे आम्ही फार आभारी आहोत. आम्ही काबीज केलेल्या मुलखापैकी थोडासा जरी आम्हास जहागिरीदाखल मिळाला तरी तेवढ्यानेच आम्हाला संतोष होईल. कसेही झाले तरी आम्ही पातशहाचे नोकर आहोत. या इकडच्या प्रांतात पुंड पाळेगार होते, त्यांचा संहार करून आम्ही सगळा मुलूख मोकळा केला आहे. सरकारी मुलखाचा नीट बंदोबस्त करून आबादनी केली आहे. जुन्या किल्ल्यांची डागडुजी करून काही नवेही बांधले आहेत. फौजही चांगली जमा केली आहे. याप्रमाणे पातशहाची दौलत वाढविली आहे. ही सगळी आयतीस त्यांस मिळाल्याने आम्ही त्यांची मोठीच कामगिरी केली असे होणार आहे. खान आम्हास आमच्या वडिलांप्रमाणे पूज्य आहेत. त्यांच्या भेटीस आम्ही मोठ्या प्रीतीने येऊ. याप्रमाणे लौकिकात जे काही बोलावयाचे होते ते बोलून कचेरी बरखास्त केली व खानाचे लोक आपापल्या नेमून दिलेल्या बेरडास गेले. महाराजांनी खानाकडील लोकांस बिऱ्हाडास जागा देताना अशी तजवीज केली होती की कृष्णाजी भास्कराचे बिऱ्हाड इतरांपासून अंमळ दूर एकीकडे असावे. त्याचे कारण अर्थात असे की त्याला एकांती गाठून फितवण्याचा त्यांचा बेत होता. रात्री जिकडे तिकडे निजानीज होऊन सामसूम झाल्यावर मध्यरात्रीच्या सुमारास महाराज त्या वकिलाच्या डेऱ्यात हळूच गेले व त्यास उठवून त्याच्याशी येणेप्रमाणे बोलले. तुम्ही जातीचे ब्राह्मण वर्णश्रेष्ठ आहात. आजपर्यंत मी जे काही केले ते हिंदू धर्म व हिंदू लोक यांचे रक्षण करण्यासाठीच केवळ आहे. प्रत्यक्ष भवानीने मला अशी आज्ञा केली आहे की गोब्राह्मणांचे रक्षण कर. हिंदूंची देवालये व हिंदूंचे देव यांची नासधूस करणाऱ्यांचे परिपात्य कर. हिंदू धर्मदेष्ट्यांचा संहार कर. जगदंबेच्या ह्या आज्ञेप्रमाणे मी जे कार्य आरंभिले आहे त्यास आपल्यासारख्या श्रेष्ठ ब्राह्मणाचे साहाय्य अवश्य हवे. आपला धर्म बुडत चालला. देवब्राह्मणांस पीडा होत आहे. सर्व भरतखंड म्लेच्छमय होण्याचा समय आला आहे. याबद्दल तुम्हाला अवश्य खेद वाटला पाहिजे. आम्ही ही दुःस्थिती नाहीशी करण्याचा उद्योग आरंभिला आहे. तो आपल्यासारख्याच थोर पुरुषांच्या सहाय्याने सिद्धीस जाणार आहे. ह्याप्रमाणे अत्यंत गोड व मोहक शब्दांनी त्याच्याशी भाषण केल्यामुळे त्याची वृत्ती लागलीच पालटली. त्याच्या ठायी धर्माभिमान जागृत झाला. महाराजांचे असे गौरवाचे व उत्तेजनपर भाषण ऐकून तो अगदी भाळून गेला. त्याने पाहिले की हा पुरुष स्वधर्मरक्षण व स्वराज्य स्थापन करण्याच्या स्तुत्य कार्यात उद्युक्त झाला असून त्याच्या अंगी या कार्यसिद्धीस आवश्यक असे धैर्य व शौर्य, वीर्य आदिकरून गुण उत्तम आहेत व आजपर्यंतचे याचे पराक्रम तारीफ करण्यासारखे आहेत. यास्तव याला साहाय्य होऊन याच्या यशाची वाटेकरी होण्यातच पुण्य आहे. असा विचार करून त्याने महाराजांपाशी शपथ घेऊन असे म्हटले की तुमची नोकरी इमानाने करून राहावे असा माझा निर्धार झाला आहे. अशी अनबाक केल्यास केल्यावर त्याने महाराजांस असे कळविले की खानाचा वास्तविक उद्देश तुम्हाला पकडून विजापुरास नेण्याचा आहे. तो तुम्हाला विश्वास दाखवून भेटीस बोलावणार आहे व पकडून विजापुरास घेऊन जाणार आहे. हा त्याचा बेत कदापि फिरणार नाही. याप्रमाणे खानाच्या वकिलास वश करून घेतल्यावर पुढे काय करावे याविषयी उभयतांचे काही वेळ खलबत झाले व असे ठरले की कृष्णाजी भास्कराने खानास विश्वास दाखवून तोच स्वतः गडाजवळ भेटीस येईल असे करावे व तो असा आपल्या काबूत आल्यावर त्याचा घात करावा, म्हणजे मग त्याच्या सैन्यात गडबड उडून त्याचा हवा तसा मोड करता येईल. हे असे गुप्त कारस्थान करून महाराज स्वस्थानी गेले. मग काही दिवस प्रसिद्धपणे वकिलाशी बरकरणी बोलणे झाल्यावर असे ठरले की खानाने जावळीस यावे व तेथे परस्परांच्या भेटी होऊन एकंदर करार करारमदार व्हावे. या भेटीची व्यवस्था मुकर्रर करण्याकरिता महाराजांनी आपल्याकडून पंताजी गोपीनाथ यास खानाकडे वकील म्हणून पाठविले. हा ब्राह्मण महाराजांच्या अगदी विश्वासातला होता. त्याला रवाना करण्यापूर्वी एकांती येऊन कृष्णाजी भास्कराबरोबर झालेले सगळे खलबत त्यांनी सांगितले आणि म्हटले की, तुम्ही खानास असा निरोप द्या की आम्हीच तुमच्या भेटीला यावे, पण आम्हाला अतिशय भीती वाटत आहे. वाईस भेटीला यावयास आम्हाला धैर्य होत नाही. तुम्ही आम्हाला वडिलासमान आहात. यास्तव मेहरबानी करून तुम्ही जावळीस याल तर आम्ही तुमच्या मुलाखतीस अवश्य येतो. आम्ही तुमच्या मुलाखतीस अवश्य येतो. आम्हाला धीर देऊन पातशहाच्या दर्शनास घेऊन जाल व आमची त्याजपाशी शिफारस कराल तर त्यात तुमचा थोरपणा आहे. खरा विश्वास असेल तर तुम्ही जावळीस यावयास अनमान करू नये. ह्याप्रमाणे त्याला पुष्कळ गौरवून सांगावे. काही एक अंदेशा येऊ नये. त्याचा एकंदर रोख काय आहे व त्याच्या सैन्याची व्यवस्था कशी काय आहे ती पाहून या. खानाच्या वकिलास निरोप देताना त्याजवर सुप्रसन्न होऊन महाराजांनी त्याला भरजरी वस्त्रे, मोत्याचा चौकडा, सुवर्णाची कडे व पदके, एक अरबी घोडा व पाच हजार होन एवढे बक्षीस दिले व आपल्या वकिलासही वस्त्रालंकार देऊन त्याच्याबरोबर चांगला लवाजमा दिला. कृष्णाजी भास्कराने परत जाऊन खानास असे कळविले की शिवाजी महाराज आपणास शरण येऊन भेटावयास सिद्ध आहेत, परंतु त्यांना वाईस यावयास धैर्य होत नाही. येथे आल्याने आपला काहीतरी विश्वासघात खास होईल असे त्यांच्या मनाने घेतले आहे. त्यांचा वकील आपल्याकडे आला आहे. त्याला आपल्या मुलाखतीस बोलवाल तर तो स्वतः शिवाजी महाराजांचा निरोप काय आहे तो सांगीन. मग पंताजी गोपीनाथास भेटावयास बोलावून खानाने त्याच्या तोंडून महाराजांचा निरोप साद्यंत ऐकून घेतला. कृष्णाजी भास्कराने त्यावर अशी छान मल्लिनाथी केली की जावळीस ते बोलावीत आहेत त्यापेक्षा तेथपर्यंत जाऊन कार्य साध्य आहे तर का सोडा.
तुम्ही होऊन जावळीस गेल्याने तुमच्या मनात काही एक कपट नाही असे त्यांस त्यांना वाटून ते तुमच्या भेटीस अवश्य येतील व ते असे आले म्हणजे तुमचा कार्यभाग साधेल. यावर खानाने अशी हरकत घेतली की तो जावळीसारख्या बिकट जागी मला बोलावीत आहे, परंतु तेथे काही दगा होणार नाही हे तुम्ही शपथेवर सांगू शकता काय? कृष्णाजी भास्कर बोलला, शिवाजी महाराजांच्या मनात तुमच्याविषयी काही एक कपट नाही अशी माझी पूर्ण खात्री आहे.